नमस्कार. वर्ष 1971, जगाच्या नकाशावर असलेल्या साऊथ अमेरिकेच्या पेरू या देशातील लिमा या शहरातून एक विमान उडान भरतं. हे विमान लिमा ते पुकाल्पा या दोन शहरांपर्यंत जाणार असतं आणि हे विमान जी काही उडान भरणार असतं ते जास्तीत जास्त उडान ही अमेझॉनच्या जंगलाच्या वरून भरणार असतं. अमेझॉनचं जंगल म्हणजे ते जंगल ज्या जंगलामध्ये एकदा जिवंत गेलेला माणूस वापस येत नाही, कारण असं जंगल ज्यामध्ये जगातील सगळ्यात घातक प्राणी राहतात, लाखो सापांच्या जाती, लाखो वेगवेगळ्या पक्ष्यांच्या प्राण्यांच्या जाती, तिथं गेलेला माणूस वापस येऊच शकत नाही. अचानक हे विमान जेव्हा याच अमेझॉनच्या जंगलावरून जात असतं तेव्हा अचानक वातावरणात बदल होतो, विजेचा एक मोठा गोळा वरून पडतो आणि हे विमान क्रॅश होतं. या विमानात असलेले सगळे 92 प्रवासी त्या क्रॅशमध्ये मरण पावतात. 10-15 दिवस संशोधन केलं जातं, लोकांना बघितलं जातं आणि त्यानंतर जाहीर केलं जातं की जेवढे लोक 92 लोक त्या विमानात होते ते सगळे लोक मरण पावले. नंतर 10-12 दिवसांनी अचानक एक बातमी येते की त्या विमानातली एक मुलगी जिवंत आहे. 11 दिवस अमेझॉनच्या जंगलात संघर्ष करून ती मुलगी बाहेर आली. ही बातमी ऐकून लोकांना विश्वास होत नाही. खरं तर जगाच्या इतिहासातला हा एक खूप मोठा चमत्कार म्हणून याची नोंद केली जाते. 1971 साली घडलेली ही एक अशी घटना ज्यामध्ये तुम्हाला कळेल की जीवन जगण्याची धडपड किती असू शकते आणि इच्छाशक्ती असेल तर जगात अशक्य असं काहीच नाही. एक अशी सत्य घटना जी मी तुमच्यासमोर आजच्या या व्हिडिओमध्ये मांडणार आहे, ती घटना ऐकल्यानंतर तुमच्या अंगाला काटे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं पुढचे 5 मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. नेमकं त्या मुलीसोबत काय घडलं, 92 प्रवासी पैकी 91 प्रवासी मरण पावलेत, पण ती एकटी मुलगी कशी वाचली, अमेझॉनच्या जंगलात 11 दिवस तिनं कसा संघर्ष केला आणि त्यानंतर ती बाहेर कशी आली आणि आजही ती मुलगी जिवंत आहे. त्यामुळं ही सगळी कहाणी ऐकायची असेल तर पुढचे 5 मिनिटं माझ्यासमोर थांबा. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, 1954मध्ये पेरू या देशात एका मुलीचा जन्म झाला जिचं नाव होतं Juliane Koepcke. Juliane कोइपकेच्या आईचं नाव होतं मारिया कोइपके आणि तिच्या वडिलाचं नाव होतं हॅन्स विल्हेल्म कोइपके. हे तीनही नावं ध्यानात ठेवा, कारण पूर्ण व्हिडिओत या नावांचं खूप महत्त्व आहे. जुलियाना कोइपके ही मुलगी 1954 साली जन्माला आली आणि 1971 साली जेव्हा या विमानानं उडान भरली तेव्हा त्या जुलियानाचं वय हे 17 वर्ष होतं. खरं तर 24 डिसेंबर 1971 ख्रिसमसचा दिवस होता, ज्या देशामध्ये ख्रिसमसचं खूप मोठं महत्त्व आहे आणि त्यामुळं ही जुलियाना आणि तिची आई मारिया या दोघांना तिच्या वडिलाकडे, तिचे वडील एक वन्यजीव शास्त्रज्ञ होते, त्यांना मिळण्यासाठी लिमा ते पुकाल्पा या शहराकडे जायचं होतं. तिच्या वडिलांना तिला सांगितलं होतं की हे ज्या विमानात जात आहे, लॅन्सा एअरलाईन नावाचं ते विमान होतं आणि 508 क्रमांकाचं ते विमान होतं. तिच्या वडिलांनी तिला सांगितलं होतं की त्या विमानात जाऊ नको, कारण ते विमान सुरक्षित नाही, पण वेळेवर दुसऱ्या विमानाचं तिकीट भेटत नाही, त्यामुळे याच विमानात जायचं हे लोकं ठरवतात. अत्यंत हसत खेळत सगळे लोकं जात असतात. जेव्हा हे विमान उडान भरतं तेव्हा सगळं काही ठीक असतं, सगळे लोक एकदम खुश असतात. पण जेव्हा थोड्या अंतरावर हे विमान जातं आणि खाली अमेझॉनचं जंगल असतं तेव्हा अचानक समोर काळोख येतो, वातावरणात बदल होतो, विमानात एकदम हलचल होती, सगळ्या लोकांच्या हातातले खाद्यपदार्थ हवेत उडायला लागतात, विमान टर्ब्युलन्स करतं, सगळ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, सगळ्या लोकांना ऑक्सिजन दिला जातो पण तोही पुरेसा होत नाही आणि अचानक एक मोठा विजेचा गोळा या विमानाच्या एका काठावर येऊन पडतो आणि मोठा स्फोट होतो आणि त्यानंतर या विमान दुर्घटनेत सगळेच्या सगळे लोक मरण पावले अशी एक बातमी सोशल मीडियावर येते. नंतर संशोधन केलं जातं आणि त्यानंतरही असंच जाहीर केलं जातं की सगळे लोक मरण पावले, पण वास्तविकता काही वेगळीच असते. मित्रांनो, जेव्हा एक विजेचा गोळा येतो आणि या विमानाच्या एका कोपऱ्यावर पडतो तेव्हा त्याच कोपऱ्यात जी विंडो खिडकी म्हणजे खिडकीच्या साईडची जी जागा असते त्या जागेवर एक मुलगी बसलेली असती जिचं नाव असतं जुलियाने कोईपके. त्या मुलीनं सीटबेल्ट बांधलेला असतो, त्यामुळं जेव्हा एका साईडला विजेचा गोळा पडतो आणि विमान तुटतं तेव्हा तिचं संपूर्ण सीट तुटून खाली पडतं आणि सीटबेल्ट बांधलेला असल्यामुळं ती त्या सीटाला तशीच चिपकून राहते आणि ते सीट असं गोल फिरत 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 जमिनीवर येतं. जवळजवळ 3 किलोमीटर इतक्या अंतराहून ती खाली पडते, म्हणजे 10,000 फूट असं आपण त्याला म्हणू शकतो, पण तरीही ती जिवंत राहते. आता तुम्ही म्हणाल की इतक्या उंचावून पडलेली मुलगी जिवंत कशी राहू शकते, तर त्याचं कारण असं होतं की सीटाला बांधल्यामुळं ती गोल गोल फिरत येत होती, त्यामुळं तिचा जो काही पडण्याचा स्पीड होता, जो वेग होता तो कमी झाला आणि अमेझॉनचं जंगल इतकं घनदाट होतं की ती डायरेक्ट जमिनीवर पडली नाही तर पहिले ती झाडांवर पडली आणि त्यामुळं तिचा पडण्याचा वेग अजून कमी झाला आणि त्यामुळं ती अमेझॉनच्या जंगलात जिवंत खाली पडली. पण जेव्हा ती पडली तेव्हा ती बेशुद्ध होती. नंतर रात्रभर ती त्याच अवस्थेत राहिली. दुसऱ्या दिवशी अमेझॉनच्या जंगलामध्ये पाऊस येत होता, त्यामुळं पाण्याचे काही थेंब तिच्या अंगावर पडले. तिला शुद्ध आली आणि ती इकडं तिकडं बघते तर तिला कोणीच दिसत नाही. आई आई म्हणून ती खूप वेळा ओरडली, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मॉम मॉम असं म्हणून ती खूप वेळा ओरडली, पण तिला कोणीही आसपास दिसलं नाही. आता तिच्याकडे दोन पर्याय होते, एक तर तिथंच मरून पडायचं आणि दुसरी गोष्ट काहीतरी हालचाली करून बाहेर जायचं. तर जुलियानानं दुसरा पर्याय निवडला की आपण काहीतरी हालचाली करू आणि या संकटातून बाहेर निघू. खरं तर मी सुरुवातीलाच सांगितलं, जुलियानाचे जे वडील होते हॅन्स विल्हेल्म हे वन्यजीवाचे शास्त्रज्ञ आहेत, त्यामुळं त्यांनी जुलियानाले अनेक प्रकारचे धडे त्या ठिकाणी दिले होते की जंगलात कशा प्रकारचे पक्षी असतात, कसे प्राणी असतात, त्यांच्यासोबत कशी वागणूक द्यायची जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा धोका होणार नाही. त्यामुळं ही जुलियाने इकडं तिकडं खाण्यासाठी काहीतरी बघती, पण दुर्दैवानं तिला काहीच मिळत नाही. अमेझॉनचं, आता तुम्ही म्हणाल अमेझॉनचं जंगल आहे, खायला काहीतरी असेल, पण अमेझॉनच्या जंगलाचं सगळ्यात मोठं अवघड प्रश्न हा असतो की तिथं सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत येतच नाही, कारण झाडांची खूप लांबी असते आणि त्यामुळं तिला तिथं खायला काहीच मिळत नाही. तेवढ्यात ती इकडं तिकडं पाहते.
तर जे काही विमान दुर्घटना झाली त्यातले काही पदार्थ तिथं पडलेले असतात, पण रात्रभर पाणी आल्यामुळे ते सगळे पदार्थ खराब झालेले असतात. तेवढ्यात तिला एक चॉकलेटचं पॅकेट भेटतं ज्यामध्ये 25-30 चॉकलेट असतात आणि ते चॉकलेटच खाऊन आता आपल्याला जिवंत राहायचं आहे हा पर्याय तिच्यासमोर असतो. नंतर ती इकडं तिकडं फिरायला लागते, आईला आवाज देते, तिला कोणीही दिसत नाही. समोर जाताना तिला व्हल्चर नावाचे काही पक्षी दिसतात आणि तिच्या वडिलांनी तिला शिक्षण दिलेलं असतं की व्हल्चर नावाचे पक्षी हे जिथं मृतदेह पडलेले असतात त्याच्या आजूबाजूला जात असतात. त्याच्यावरून तिला कळतं की इथं कुठंतरी विमानाच्या 2-4 लोकांचा मृतदेह पडलेला असेल. तेवढ्यात तिला 3 लोकांचा मृतदेह दिसतो ज्यांचं डोकं जमिनीत आणि पाय वर असतात. त्या 3 लोकांमध्ये एक महिलासुद्धा असते. त्यामुळे हिचं जुलियानाचं तिच्या डोक्यात खूप प्रश्न येतात की ही माझी आई तर नाही ना. जेव्हा ती जाऊन तिचे पाय चेक करते तेव्हा तिला लक्षात येतं की त्या महिलेच्या पायाला नेल पेंट, नखपालीस आपण जिला म्हणतो, ती लावलेली असते आणि जुलियानाची आई कधीच नखपालीस लावत नव्हती. त्यामुळे जुलियानाला अजूनही अपेक्षा असते की माझी आई कुठंतरी जिवंत असेल. नंतर तीच जुलियाना समोर जाती, तिच्या पायाला खूप दुखापत झालेली असती, एक डोळा सुजलेला असतो, तिला समोरचं दिसतही नाही, तिचा चष्मा त्या ठिकाणी तुटलेला असतो का त्यामुळे चष्माही नाही, जास्त दूरचं दिसतही नाही आणि अमेझॉनच्या जंगलाला पार करायचे ज्यामध्ये जगातील सगळ्यात घातक प्राणी आहेत. नंतर ही जुलियाने समोर समोर जाती, खूप थकलेली असते. त्यानंतर ती पाण्याचा शोध घेते, कुठेही पाणी मिळत नाही. नंतर ती पावसाचं जे झाडाच्या पानांवर पाणी असतं तेच पाणी त्या ठिकाणी तोंड लावून पिते. आणि नंतर जेव्हा ही जुलियाना समोर चालत जाती थकलेल्या अवस्थेत, तेव्हा त्या जुलियानाला एका जागेवर एक पाण्याचा छोटासा झरा दिसतो. तो झरा पाहून ही जुलियाने खूप खुश होती, कारण तिच्या वडिलांना तिला सांगितलेलं असतं की जंगलात जेव्हाही कुठं माणूस हरवतो तेव्हा कुठं जरी तुम्हाला पाण्याचा एखादा झरा दिसला तर त्या झऱ्याच्या दिशेनं तुम्ही चालत जा, कारण कुठेतरी तो झरा एका नदीला मिळेल आणि नदीच्या काठानं जर तुम्ही गेले तर कुठंतरी तुम्हाला मानववस्ती नक्कीच मिळेल. त्यामुळं वडिलांचा तो धडा लक्षात घेऊन ती जुलियाने त्याच झऱ्याच्या काठानं जाती. सुदैवानं समोर जाऊन तिला खरोखर एक नदी मिळते, पण नदीतून चालावं किंवा नदीतून पोहत जावं एवढी तिच्या अंगात शक्ती नसते. त्यामुळे नदीमध्येही अनेक मगरी आणि अनेक घातक प्राणी असतात, त्या प्राण्यांचाही सामना तिला करावा लागतो. ती नदीच्या काठाकाठानं चालते, थकते. मधात एकदा अशी परिस्थिती येते की तिच्या हाताची जखम खूप सुजते, त्यावर किडे बसतात, त्यानंतर त्यामध्ये आळ्या होतात. इतकी वाईट परिस्थिती त्या मुलीवर येते. नंतर तिला अचानक असं दिसतं, 7-8 दिवस चालले जातात आणि तिला अचानक असं दिसतं की नदीच्या काठावर 2-3 माणसं आहेत. ती अत्यंत उत्साहात येते, त्या काठावर जाते आणि त्या काठावर गेल्यावर तिला कळतं की हे माणसं नव्हते तर तिच्या मनातला एक भ्रम होता. परिस्थिती इतकी वाईट होती की जी गोष्ट खोटी आहे ती खरी वाटायला लागली होती, पण जगण्याची इच्छाशक्ती होती. त्यामुळे जुलियानाने तरीही हिंमत हारली नाही, ती चालतच राहिली आणि सुदैवानं अनेक दिवसांचा संघर्ष केल्यानंतर 10व्या 11व्या दिवशी तिला नदीच्या काठावर एक जहाज, लाकडाची जहाज दिसली. ती त्या जहाजावर बसली. तिनं थोडाफार प्रवास केला आणि नंतर अनेक संघर्षानंतर 11व्या दिवशी तिला त्याच नदीच्या काठावर एक झोपडी दिसली. जुलियाने त्या झोपडीत गेली की आता इथं लोकं असतील आणि ते मला वाचवतील या अपेक्षेनं. पण दुर्दैवानं त्या झोपडीत कोणीही नव्हतं. तिथं होतं ते पेट्रोल. जुलियानेला तिच्या वडिलांना सांगितलं होतं, जेव्हा तुला एखादी जखम झाली आणि त्याच्यात आळ्या झाल्या तर पेट्रोल त्याच्यावर टाकायचं, जेणेकरून त्या आळ्या बाहेर येत असतात. जुलियानाच्या वडिलांनी एका प्राण्यावर हा प्रयोग केला होता. ती गोष्ट लक्षात घेऊन तिला तिथं त्या झोपडीत पेट्रोल भेटतं. ती ते पेट्रोल आपल्या हातावर टाकती. तर ती तिच्या पुस्तकात असं लिहिते की त्यावेळेला तिच्या हातातून जवळजवळ 30 ते 35 आळ्या बाहेर आल्या होत्या. तिला खूप त्रास झाला होता. आणि नंतर मग रात्री ती तिथंच झोपते आणि जेव्हा संपूर्ण रात्र निघून जाते, दुसऱ्या दिवशी सकाळी 3 लाकूड तोडणारे लोक जे जंगलामध्ये भटकंती करत असतात ते लोक त्या ठिकाणी त्या झोपडीजवळ येतात. त्यांना ही जुलियाने दिसती अत्यंत वाईट अवस्थेत, डोळा सुजलेला आहे, हाताच्या पायाच्या हड्ड्या मोडलेल्या आहेत, अंगामध्ये कुठलीही शक्ती नाही. पण ती स्पॅनिशमध्ये जी तिथली लोकल भाषा आहे त्या भाषेमध्ये त्या लोकांना सांगते की एक विमान दुर्घटना झाली होती, त्यामध्ये मी खाली पडली होती आणि मी वाचलेली आहे. तेव्हा ते लोकं म्हणतात की त्या दुर्घटनेतले सगळे लोकं तर मरण पावले, मग तू कशी वाचलेली आहे? त्या लोकांचा शब्द ऐकून जुलियाना खूप नाराज होती, कारण तिला कळतं की सगळे लोकं वारले आहेत, याचा अर्थ असा आहे की माझी आईसुद्धा या विमान दुर्घटनेत मरण पावली आहे. नंतर ते लोकं त्या जुलियानीला घेऊन हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. नंतर संपूर्ण देशात एक बातमी पसरती की एक मुलगी जी फक्त 17 वर्षांची आहे आणि त्याच लान्सा एअरलाईनच्या विमानातून खाली पडली होती, त्या दुर्घटनेची शिकार बनली होती, पण 11 दिवस संघर्ष करून ती आता शेवटी त्या जंगलाच्या, अमेझॉनच्या जंगलाच्या बाहेर आली. खरं तर नंतर खूप संशोधन केलं जातं आणि तेव्हा असं लक्षात येतं की जुलियानीसोबत अजून 14 असे लोक होते जे अमेझॉनच्या जंगलात जिवंत पडले होते, पण त्यांच्या अंगात इच्छाशक्ती नसल्यामुळे किंवा हिंमत हरल्यामुळं ते लोक तिथंच मरण पावले. पण जुलियानानं इच्छाशक्तीनं ते करून दाखवलं जे कधीच शक्य नव्हतं. त्यामुळं म्हणतात की जगात चमत्कारही होतात, फक्त त्याला थोडा वेळ, धैर्य आणि इच्छाशक्ती लागते. आणि अशा प्रकारे हा संघर्षाची एक कहाणी. सुदैवाची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हीच जुलियाना कोएपके आजही जिवंत आहे. तिचं वय जवळजवळ 74 वर्ष इतकं आहे आणि सध्या ती आजही वन्यजीव शास्त्रज्ञ म्हणूनच काम करते. तिनं स्वतःची ही संपूर्ण कहाणीसाठी एक पुस्तकं लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे When I Fell from the Sky, जेव्हा मी आकाशातून खाली पडले. ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या कहाणीतून दोन महत्त्वाच्या शिकवणी एक माणूस म्हणून आपल्याला भेटतात. पहिली शिकवण म्हणजे जर तुमच्या अंगात इच्छाशक्ती असेल तर जगात अशक्य असं काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत राहा, कारण चमत्कार होण्यासाठी वेळ लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.